नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पिंपरी ते निगडी दरम्यानच्या भक्तिशक्ती मार्गावर मेट्रो रेल्वे प्रकल्पाचे काम सुरू असताना आणि पावसामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून हा संपूर्ण रस्ता जीवघेणा बनला आहे. मुंबई पुणे महामार्गावरील या प्रमुख रस्त्यावर पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत, ज्यामुळे अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहर चिटणीस सचिन काळभोर यांनी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी महापालिका आयुक्त शेखर सिंग यांच्यावर दुर्लक्षाचा आरोप करत निगडी बीआरटी बसस्टॉप ते आकुर्डी खंडोबा माळ दरम्यानच्या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी ठणकावून केली आहे. मेट्रो रेल्वेच्या कामामुळे आणि पावसाळ्यात योग्य देखभाली अभावी खड्ड्यांची समस्या अधिक गंभीर झाली आहे. जर प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर रस्त्यावर झोपून आंदोलन करण्याचा इशारा सचिन काळभोर यांनी दिला आहे.
सचिन काळभोर, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता. निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे गेल्या एक वर्षभरापासून काम सुरू असून निगडी ते मोरवाडी सिग्नलपर्यंत 200 ते 250 खड्डे पडले असून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह जाणून बुजून दुर्लक्ष करत असून गेल्या 2 महिन्यापासून मागणी करण्यात येत आहे की निगडी ते खंडोबा माळ या रस्त्यावरील खड्डे बुजून घेण्यात येतात. पावसाळ्यात पाणी साचल्यामुळं खड्डे दिसून येत नाही, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या रोडवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 45 कोटी रुपये खर्चून अर्बन स्ट्रीट नावाखाली कॉन्क्रीटचे रस्ते 8 महिन्यापूर्वी बनवले होते. आज या रोडची अक्षरशः चाळण झालेली असून त्या रोडवरती निगडी सिग्नल ते आकुर्डी खंडोबा माळात 104 खड्डे असून पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवेदन दिली, वेळोवेळी त्यांना कल्पना दिल्या तरी दुर्लक्ष करत आहे. आता येत्या 2 दिवसात हा रोड बंद करून त्या ठिकाणी जर खड्डे बुजवण्यात आले नाही तर रस्त्यावर झोपून आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी.